विलास पंडित मेहेकरीकर प्रस्तुत करीत आहेत ठसकेबाज वेबसिरीज 25% पुढारी 100% उधारी.
गाडी बघा.
काय नानी, देवपूजा चालली का?
हा वय भाऊ, चालली देवपूजाच.
हा होय.
तू आला का सकाळ सकाळ मुताड पिऊन?
झाली का मग?
अरे लोक सकाळचे चहा पाणी पितात, नाश्ता करतात, तू येतो मुताड पिऊन आणि आपला नागोबावाने डुलत राहतो नुसता.
हा होय. ग बस, भाषण नको देऊ मला. नाना कुठे?
ये बाया, म्हणजे वरतून माहेर दादागिरी का?
नाना कुठे?
काय करायचंय नानाशी?
काम आहे थोडं माझं, बोलायचं आमचं प्रायव्हेट आहे.
काय काम आहे नानाशी? नानाशी काय प्रायव्हेट बोलतो?
मग
अय बाबा, काय लपडे बिपडे काय काय प्रायव्हेट बोलतो?
लपडं नाही त्याचं, लय भारी माणूस आहे.
मग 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 प्रायव्हेट प्रायव्हेट.
सोनं आहे सोनं, नाना म्हणजे सोनं.
अगो बाया, नाना म्हणजे सोनं.
मग नाना म्हणजे सोनं आहे.
आ सोन्याचे खानाचे तुमच्या सारख्यांसाठी.
मग अरे 25% पुढारी, 100% उधारी. नाना म्हणजे नाना, आपला नाना एकच नंबर.
अय 25% उधारी, 100% व काय तुझं ते, जरा जागेवर उभा राह आधी.
अरे एकच नंबर नाना, माझी सोयरीक जमिवणार नाना.
तुझी सोयरीक जमवणार आहे.
हा.
पहिले जागेवर उभा राहायला शिक.
अरे एकच नंबर बायको गावात आणणार नाना, जमूनच देणार आपलं.
कोण नाना जमवणार?
हा, हा.
एकच नंबर बायको तुला नाना आणून देणार.
मग
गोधडी अंगावर घे, गोधडी स्वप्न पाय.
स्वप्न, हा फोटो पाहिजे फोटो, स्वप्न काय दाखवीन.
हा
मा नाना आला ना आता फोटो दाखवणार आहे, फोटो घेऊन येणार आहे तिचा.
चाललाय गुडघ्याला बाशिंग बांधून. ए रे प्याताड, कोण पोरगी देणार रे तुला?
अरे
इथं चांगले चांगले पडले त्यांना भेटाय ना, आणि तुला प्याताड्याला कोण देणार आहे?
अरे दारू पितो म्हणून काय आलं, काम करतोय मी, काय फुकट नाही.
काम करतो आणि ते सारे कष्टाचे पैसे त्या मुताडात नेऊन घालतो.
अरे मग घालू दे ना, आयुष आयुष पाहिजे आयुष.
अरे तुझी तब्येत पाय कशी होत चालली, मरशील कधी पटकन.
अरे जाऊ दे, मरू दे, एकदा जीवन आहे माणसाचं, दुसऱ्यांदा नाही आयुष.
मग ऐश करून घेतो का?
मग
अगं बाया, बरं आहे, चांगलं आहे. मग कशाला त्या बायाचं वाटुळं करशील ना, जाशील तोंड वासून. त्या पुरीने काय करावा?
तुला नाही कळणार. नाना कुठे?
बाई मला नाही कळणार, सारं तुलाच कळत आहे.
नाना कुठे?
ए नाना गेले रे तिकडे, ते कुठं डेरीवर बिरीवर गेले असन, मला नाही माहिती. मी काय नानाला 24 तास राखण नाही बसलेले घरात.
नाना घरात असन.
ऐ! काय बाया ते?
नाना, ओ नाना,
काय बोला बाया. ए वरडू नको सकाळी सकाळी.
नाना
अय अय अय, अरे नाना नाही ना घरात, तुला सांगितलं नाही एकदा, सकाळी सकाळी काय ओरडून राहिला रे?
कुठे गेले नाना?
हा? मला नाही माहिती नाना कुठे गेले. जाय तिकडं.
मी परत मागे येतो. नानाला निरोप सांगा मला.
अहो, तू कशाला येतो माग परत नाही म्हणल्यावर बी.
पोरगी बघायला जायचं आम्हाला.
हा पोरगी बघायला दारू पिऊन जातो का?
अरे चाललो आम्ही.
सकाळी सकाळी मुताड पिता बाया चवना धाव त्याला चाललाय नाना म्हणे सोनं. हा येतात बाय कुठून कुठून सकाळी सकाळी नमुने.
अरे आज काहीतरी व्हायला पाहिजे राव, लय अडचण आहे, कुणीतरी आलंच पाहिजे आज काहीतरी तगडा.
काय नाना?
राम राम सुरज्या.
अयो आख गाव ढोंढाळ राव, मी तुम्हाला बघतोय बघतोय, तू भेटा ना.
अरे अरे माठ्या इथंच असतो सुरज्या.
काय राव,
काय बस घरी गेलता काय?
घरी जाऊन आलो.
हा
काय नानीने ना मला पाणी सुद्धा नाही पाजलं राव.
अरे जाऊ दे, नाण्याच्या मागे टेन्शन असत.
कशाच राव, लय बोलली, बाडबाड बाडबाड केली तिने मला.
तुला ती पोरगी पाहायचंय.
हा पोरगी बघायची म्हणून गेलतो घरी. तो मला विचारलं, म्हणलं नाना कुठे गेलेत? दारूच प्याला आणि हे झालं ना आमकन तमकन लय उराकलं राव.
बरं ते आपल्या आता ठियाव चल, तिथं जरा मला मीटिंग घ्यायची आणि खर्च पाणी होऊ दे भाऊ दाबून.
चला जाऊ ना मग,
माल आहे ना, चालायचं
तुमच्यासाठी जीव हाजीर रे.
चालायचं ना मग?
चला.
चल चल उठ.
हे थोडीफार घ्या ना.
बस लय झाली मला.
देऊ का?
जास्त पेल्याने जुलाब झाले, जुलाब वातावरण कसं झालंय.
द्या बघतो मी. थोडीफार घ्या ना.
नाना लग्न झालं पाहिजे माझं.
अरे लग्न होईल,
माझं लग्न झालं पाहिजे नाना.
लग्न होईल तुझं.
काय जोड आहे राव ही.
राम राम
राम राम राम राम.
राम राम.
बसा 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 बसा.
अरे बस, अरे बस, नीट बस, नीट बस, नीट बस.
लमाने एकापैकी माणसं आहे ती.
ए भर पॅक, पॅक भर पॅक.
बरोबर डायरेक्ट.
अरे
ते
हो दाजी, हो
माल कडक आहे. हा माल कडक आहे.
माल कसा आहे बघा.
दाजी, इकडे लक्ष द्या. हे आपलं ना, आपलं असलं का
अजून भरू.
हा
हे पेणार, आणि त्यांचं असलं का टांग मारून
ए अरे
अजिबात नाही.
जाणार,
कस काय माल?
हा कल्टी मारते, कल्टी
कलटे मारते ते.
कलटे मारते. कसं आहे?
माल एक नंबर आहे.
हा.
नाच पोळा आपला.
बोला काय तुम्ही बोला ना राव.
नाना माल कसा आहे माल?
रेट वाढव.
अजून देऊ तुम्हाला भरू का?
ऐका
हा बोला बोला.
काही नाही
ऐका, आपल्या लय समस्या येतात. आपल्या समस्या, अरे आपण माहितीला गेलो, अख्खी माया जळती.
हा
तरी.
अरे वा.
खरं आहे का नाही?
खरंय, खरंय.
त्यांच्या घरातला कुत्रा थांबत नाही, पण आपण तिथं आहेत, पण आपल्याला विचारतात का?
हा. आपल्या संग आहे ना.
हा? नाही विचारत. अरे लग्नाला आपण सगळं चालेल वाजत गाजत लग्न आणतो, मिरवून गाजून.
आपण
हा?
ए, हसू नको, हसू नको, हसायचं नसतं.
आहे का नाही? अरे लग्न ए वागताव रे, ए ए, अरे लग्न त्या वर बापाचं वाजीत गाजीत आणतो आणि ते आपल्याला जेवायला सुद्धा विचारित नाही.
हसायचं नसतं, हसायचं नसतं. त्याचं भागलं याच.
हा? हा? हे खरं आहे का खोट आहे?
म्हणणं ऐक ऐक, तू ऐक.
हा?
यांचं म्हणणं की आम्ही पेताड म्हणजे आम्हाला काही इज्जतच नाही. अरे तर पेतो तो कोणाच्या बापाची पेतो काय आपण?
अरे आपली पेतो.
अरे आज झाडाखाली बसून शेतात पितोय, उद्या आपण ना जाऊन तिथं बार मध्ये पिऊ, पण कोणाच्या बापाची पितो काय आपण?
अरे ते सगळं खरंय. अरे ऐका
बरोबर ना?
खरंय, खरंय, खरंय.
आपल्याला पण इज्जत आहे राव काहीतरी.
मी काय म्हणतोय, ए ए अरे ऐका तुम्ही, मी काय म्हणतोय, मैतीला आपण,
ये ये आपल्याला पडलं. हा.
बरोबर आहे, एक नंबर.
नाचायला आपण, यांचा सरपंच उपसरपंच निवडून आणायला आपण, अरे आपल्या अन्याय.
हा मग, हा मग.
हा.
हा? अरे घरच्या बायकांच्या बी मार आपणच खायचा.
हा.
आपल्यासाठी काही सुविधा आहेत का नाही?
काहीच नाही.
हा? मी काय पेताड दारू पेतेत, हा?
पण नाव फक्त आपलं पेत.
नाव आमचं खराब, हा? आणि काम आमच्याकडून करून घेतात.
मग आंदोलन कर, आंदोलन करू आपण, आंदोलन आंदोलन करू आपण.
हे काय धंदा आहे बुवा? हा? अरे अरे आपल्याशिवाय तर काही पेटना.
ए, भर भर त्याला अजून एक पॅक भर.
करू का? आज मी पेटलोय.
भर याला, भर भर याला टोपलं.
हा? आज माझ्या भावांच्या समस्या मी मांडणार म्हणजे मांडणार.
ए, तू नको पेऊ रे. ए, तू रे. ए, नाही पेऊ.
ए, अरे ऐक, आजच्या समस्या, आजच्या समस्या भाव आले.
प्यायची नाही तू.
ए
अरे माझ्या भाव, अरे लागलेला आम्ही नाचायला, आम्ही नाचायला, अरे आम्हाला जेवायला तरी विचारतात का?
वरातीला नाचायला नाही
अरे वरबाप, अरे तुमची अख्खी माळ जळती,
खरंय, खरंय.
वरातीला नाचायला नाही.
अख्खी माळ जळती,
बरोबर बोलतोय, बरोबर बोलतोय.
खरंय, खरंय, खरंय.
अख्खी माळ जळती. पण कोण असतो? हा पेटाड असतो त्या माहितीपाशी, हा घरचे तरी नसते.
हा. कुत्रे सुद्धा पळून जातात.
अरे आम्हाला विचारित नाही ते. अरे आमच्या जवळ काहीच नाही तुमचं. आज तुम्ही विजय झाला तरी पेटाड नाचला नाही ना तर तरी तुम्ही निवडून येऊ शकत नाही. त्यासाठी आमचा विचार करा पहिला. कोणाचा? ए भावांनो, आपला
पैसे
कमिटीचा, पेताड कमिटीचा
विजय असो. आणि इथून पुढे ऐका, नाना तुमची समस्या मांडणार आहे आणि आपला पॅनल करायचं, आपण निवडून आलं पाहिजे.
हा.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आपल्याला स्थान भेटलं पाहिजे, स्थान. काय
आमचे पैसे तू दे, गुटखा नाही दिला.
माझ्या पदर, माझ्या पदर, चला माझ्या पदर.
हा, हा,
येऊन येऊन कोण?
आपल्याशिवाय आहेच का?
बस, ध्यानात राहू द्या, ओके.
विलास पंडित मेहेकरीकर, 25% पुढारी आणि 100% उधारी. त्यासाठी आजच
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा,
लाईक करा,
घंटा दाबायला विसरू नका.
आणि हो, शेअर करायला विसरू नका आणि पाहत राहा फक्त
आणि यूट्यूब चॅनलवर विलास पंडित मेहेकरीकर, 25% पुढारी आणि 100% उधारी.
उधारी. धन्यवाद.